आपल्या मनात व डोक्यात सतत विचार हे सुरूच असतात आणि अतिविचाराने मानसिक थकवा येतो, चिडचिड होते, नैराश्यही येऊ शकते. हा मानसिक थकवा अगदी पाच मिनिटात घालवून मनाला काही वेळासाठी शांत आणि विचारहीन करण्यासाठी हे मार्गदर्शित ध्यान खूपच प्रभावी ठरेल. हे ध्यान करण्यासाठी आपण एका सुरक्षित जागी आरामात बसा किंवा आडवे पडा. आपले संपूर्ण शरीर ढिलं सोडून द्या. पूर्ण शरीर अगदी रिलॅक्स करा. आणि आता तुमची नजर कुठल्या तरी एका पॉइंटवर केंद्रित करा आणि तुमचे सगळे लक्ष त्याच बिंदूवर केंद्रित ठेवा आणि एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना तुमचं शरीर आणखी ढिलं रिलॅक्स करा. पुन्हा एकदा दीर्घ खोल श्वास घ्या आणि सोडा आणि तुमच्या चेहऱ्याच्या सगळ्या मांसपेश्या पूर्णपणे रिलॅक्स करा आणि हळूच डोळे बंद करा व आणखी एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि तुमची मान, पाठ, खांदे पूर्णपणे रिलॅक्स करा. छातीचा पूर्ण भाग, दोन्ही हात, हातांचे कोपरे, हातांचे पंजे, हातांची बोटे पूर्णपणे रिलॅक्स करा. पुन्हा एकदा एक दीर्घ खोल श्वास घ्या. पाठीचा पूर्ण भाग, पोटाचा पूर्ण भाग पूर्णपणे रिलॅक्स करा. आणखी एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना कमरेपासून पायांपर्यंत संपूर्ण शरीर पूर्णपणे रिलॅक्स करा. संपूर्ण मांड्या, पोटऱ्या, घोटा, तळपाय, पायांची बोटे पूर्णपणे रिलॅक्स झाले. आणि तुमच्या प्रत्येक श्वासासोबत तुमचं पूर्ण शरीर डोक्यापासून पायांपर्यंत ताणमुक्त आणि खूपच रिलॅक्स्ड झालंय. आता कल्पना करा की तुम्ही एका छोट्याशा संथ अशा झऱ्याखाली बसले आहात आणि या झऱ्याचे गोड संथ पाणी हळूवार तुमच्या चेहऱ्याला स्पर्श न करता डोक्याच्या मागील बाजूस पडत आहे आणि तुमच्या शरीरावरून वाहून खाली जात आहे. आणि ह्या झऱ्याचे पाणी जसे जसे तुमच्या डोक्यावरून खाली वाहत आहे तसे तसे तुमच्या डोक्यातील सगळे विचार या झऱ्याच्या पाण्यासोबत वाहून जात आहेत. शरीरातील सगळे ताण तणाव ह्या पाण्यासोबत वाहून जात आहेत. तुमचा श्वास अधिकाधिक खोल आणि सहज होत आहे आणि तुमच्या डोक्यावरून, शरीरावरून वाहून जाणारं हे पाणी तुमच्या मनातील सगळे अनावश्यक विचार, चिंता, ताणतणाव आपल्यासोबत घेऊन जात आहे आणि आतूनच तुम्हाला खूप शांत शांत वाटत आहे. तुमचा श्वास अधिकाधिक खोल आणि सहज होत आहे आणि तुमचे मन आणि डोकं एकदम हलकं, मोकळं, विचारहीन होत चाललं आहे. मनातील सगळे अनावश्यक विचार, चिंता, ताणतणाव, अनावश्यक भीती वॉश आउट होत आहे. मन स्वच्छ होत आहे.
निर्मळ होत आहे. डोकं ताणमुक्त होत आहे. प्रत्येक क्षणासोबत तुमचं मन अजूनच शांत, रिलॅक्स होत आहे. डोकं अजूनच शांत होत आहे. संपूर्ण शरीर अजूनच रिलॅक्स होत आहे. तुम्हाला या अवस्थेत खूप आनंदी, हलकं, मोकळं, रिलॅक्स वाटत आहे. काही क्षण ह्या रिलॅक्सेशनचा आनंद घ्या. आता मी एक ते पाच अंक मोजणार आहे. माझ्या प्रत्येक अंकासोबत हा आनंद, ही शांतता सोबत घेऊन तुम्ही आत्ताच्या या क्षणात परत यायचे आहे आणि पाच म्हणताच पूर्णपणे जागे व्हायचे आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पूर्णपणे जागे व्हा.